नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 4, 5 आणि 6 ऑगस्ट रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. आज रात्रीपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा तसेच राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा जोरदार पाऊस. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. माखजन आणि कोयना पाटणकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवेघर आणि गोरेगावकडे देखील मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये 4, 5 आणि 6 ऑगस्ट रोजी बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर जो मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, अतिमुसळधार पाऊस राहील. जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, आंबेवानी, कोलवण या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरवली, खोपोली, कुसर, कर्जत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, ठाणे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर जोरदार पाऊस. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, सफाले, गोदमलवाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. विदर्भाकडे जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे तर कोंडाली, काटोल, नरखेड या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोली, सावनेर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. परशिवणी, वाघोली, कामपट्टी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागाकडे जर बघितलं उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नागपूर भंडारापेक्षा जोर थोडा जास्त आहे गोंदियाकडे. गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा सर्वत्र या ठिकाणी पाऊस जोर वाढलेला आहे. साकोली, देवरीकडे देखील जोरदार पाऊस आणि गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसीकडे देखील जोर वाढलेला आहे. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस.
तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी बघितलं वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूरकडे तर जोरदार पाऊस. वर्धा, सेलू, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये. तसेच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे बारबडी, जाम, समुद्रपूर सर्वत्र हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मुसळधार पाऊस. आणि अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, मोजरी सर्वत्र जोरदार पाऊस. आचसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, धडी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त राहील. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. पातूरकडे जोर वाढलेला आहे आणि वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे मरसूळ, मालेगावकडे जोरदार पाऊस. वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रिठाड, रिसोदकडे जास्त ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. आणि बुलढाणामध्ये मेहकर, लोणार, बीबी, देऊळगाव राजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चिखली, कुदनापूर, अहमदपूर, कलवड, बुलढाणा, गिरडा, मोठाला, पिंपरी गवाली जोरदार पाऊस. बरडगाव, नांदोरा, दिघी, मलकापूर, दासरा, खेडा, दोळबुद्रुक, जळगाव, जामोद सर्वत्र जोर वाढलेला आहे. खानदेशात देखील काही ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरकडे जोरदार पाऊस. यावल, हिरापुरा, पाली स्टेशन, जानोरी हे तसंच आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र जोरदार पाऊस. तसंच दापोरे, जालोद हा जो काही परिसर आहे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अमळनेर, धरणगाव, एरंडोल, पोरळा या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. पाचोरा, भडगावकडे जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. पाहूर, जामनेर आणि बोदवड हा जो काही परिसर आहे पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे या ठिकाणी धुळे, अंजांगणवारी, कापडणे, चिंचवड, कुसुंबी, अंजाली हा जो सर्व परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. साखरीकडे मध्यम सरींची शक्यता असून चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि नंदुरबारकडे नंदुरबार आणि शहादा मध्यम स्वरूपाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तळोदा, अक्कलकुवा, अकरणीकडे जोरदार पाऊस आणि नवापूर, विसरवाडीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याकडे सापुतारा, वणी हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जोर वाढलेला राहील. खरपाडा, हरसूल, लाडाची, त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये आहे. तसेच हा जो काही परिसर आहे सटाणा, देवळा, चांदवड या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस. जास्त ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण, ओझर, वणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड, येवला मध्यम स्वरूपाचा. तसेच सिन्नरकडे जर बघितलं सिन्नर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे, देवगाव, मंजूर, निफाड, लास, नागपूर सर्वत्र मध्यम स्वरूपात पाऊस होऊ शक्यता या ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. राहुरी, गोडीगाव हा जो परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काळा, जामखेड सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये अहिल्यादेवीनगरकडे आहे.
पुणे जिल्ह्याकडे जोर वाढत आहे. जुन्नर मंचर चाकण जोरदार पाऊस. तसंच पुण्यामध्ये पुणे, वाघोली, आळंदी, पुनावळे, सुसगाव, दायरी, लोणी काळभोर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. लोणंद, फलटण, बारामतीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. साताराकडे या ठिकाणी जोर जास्त आहे. मेदा, वसरपोट, सौराट, रस, शेंगावाडी जोरदार पाऊस. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मोल, आद्राकी, लोणंद, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जोर जास्त आहे सोलापूरकडे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सांगोले हलक्या मध्यम सरी. पंढरपूर, मोहोळ, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, हथनी मध्यम सरी. तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा. तसंच कोकरूड, मलकापूर जोरदार पाऊस. परोळा, संगोळी, इस्पुर्ली, कागल, बिद्री, राधानगरी, गगनबावडा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी कोल्हापूरकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे, धरण क्षेत्राकडे, पैठण, दाखेपाल, बक्तापूर, दैगावने सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वैजापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे, जोर वाढलेला राहील थोडा. दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव या परिसरामध्ये, फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे मध्यम स्वरूपाचा आणि जालना जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त आहे. जालना जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वरनगर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच वडी, गुजरा, मजगाव, शेवता, मंगळूर, गेवराई, उमापूर मध्यम स्वरूपात. मग माजलगावकडे देखील मध्यम सरींची शक्यता. बीडमध्ये देखील मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेड, भूमी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, यशवंतपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा. अहमदपूर, बर्डापूर मध्यम सरी. परळी आणि गंगाखेडकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी या परिसरामध्ये. हिमायतनगर, उमरखेड, आदगाव, तामसा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगोलीकडे जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, रेणापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 4, 5 आणि 6 ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अपलोडसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.